जय शिवराय. तर मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात? आणि आत्ता मी आहे घरी. आता आम्ही चाललोय गावाला, Aravali, Malad to Aravali, Dadar to Aravali. तर आपला किती टायमाचा असेल बाय प्रवास? 12:05ची आपली गाडी आहे, तुतारी एक्सप्रेस. आणि मी, बाय आणि पप्पा चाललोय आणि मम्मी इकडे झोपली. तर ही काय आता येत नाही. तर तुतारी एक्सप्रेस आहे 12:05ची. आज रात्री पप्पांनी जाऊन लाईन लावलाय आणि मी आता मस्त खाल्ला वगैरे. तर चला आता निघूया, सरळ रस्त्यातच भेटूया हळूहळू. आता इथून रिक्षाने जाणार, रिक्षानंतर मग ट्रेन मालाडवरून तिकडे सरळ पप्पा भेटते. तर चला निघूया. आपण जातोय शिमग्यासाठी, आपली पालखी येणार आहे. पहिला मामाच्या आईच्या घरी, तुम्ही अगोदरचा ब्लॉग बघितलाच असेल, अगोदर तिकडे, मग नंतर आपल्या इकडे जायचं. तर पुढे पुढे बघत राहा. तर चला निघूया आपण. आम्ही आता निघालोय बघा, मी तर दिसणार नाही तुम्हाला, आता माहितीच आहे कारण अंधार आहे. तर आम्ही आता निघालोय बघा, रातोडी सोडले. तर आम्ही पोहोचलो मालाड स्टेशनच्या इकडे, SV रोडला आता. तर लेफ्ट मारला की स्टेशन रोड. आणि आपलं बिल बघा किती झालं, 80. आपले तिकीट सुद्धा आले, बघू शकता दादर पर्यंतचे. तर बाय आपल्या सोबत आणि सामान सुद्धा पप्पा सर्व तिकडे आपल्याला भेटतील. बघा स्टेशनवर आहे आपण आता मालाड. उचल उचल पटपट. ते इकडे मी हे पकडतो ते, मग ते दोन्ही पण पकडशील. उचल ते गावची ट्रेन आली बघ. बिल्डरने बघा उचलला. हो. तर गाईज आम्ही आता पोहोचलोय दादरला. गर्दी बघा गर्दी.
कशाला येईल काहीतरी येईल, नाही तर जाऊ आपल्याला. ही गाडी लेट जाते आता, टाइम आहे.
खूप गर्दी आहे आणि पप्पा इथे भेटलेत आम्हाला.
आज 7 वाजता गेली.
आणि इकडे जातो ना आपला
बापरे.
काय
पण नाही बोलायचं, व्यवस्थित जरा.
उलटा बोललो बाय. बघा आपली मस्त बांधतय पिशवी. ए पाठी पडशील बा, पडल्यावर गेली घाण खाली.
काय होतं का
कोकण कन्या एक्सप्रेस दादर प्लॅटफॉर्मवर आलाय, सुपर फास्ट आहे. बघा ही लोकमान्य टिळक वरून आलाय आणि तुतारीची लाईन बघा खूप माग मारायला आहे. गाडी आले आहे आणि बघा सगळ्यांनी सामान उचललंय.
आता जरा यांना पुढे घ्या.
बघा गाडी
चला दोन्ही दोघं.
गाडी आलेली आहे तुतारी एक्सप्रेस.
खाली बघा, खाली बघा, नाही पडा.
सगळे साखरमानी लाईन बघा पुढे पुढे चाललंय. आई जाऊ बघा सगळे बघा कसे रांगेत आरामात आरामात रांग लाईनीने जाते. बघा सगळे साखरमाने चाललेत गावी. ओके ओके बघा हा एवढी आहे तिकडून असं पुढून पूर्ण रिटर्न आहे बॅक. खूप मित्रांनो गर्दी आहे खूप म्हणजे खूप, तरी पण वरती बघा सीट भेटले. तिकडे पण चौघ आणि पप्पा तिकडे बसले बघा तिकडे. पुढे काय सिच्युएशन होतंय, ठाणे यायचा बाकी आहे आणि अजून खूप पब्लिक बाहेर आहे. तर म्हणजे इकडे हे पण हा पूर्ण पॅसेज आहे ना पॅक होऊन जातो.
बघा बाय इकडे समोर काकी पण आणि इकडे काका आणि हा दादा आपला मध्ये मध्ये शूट करतो, बघून घ्या. पार्टी पण फुल पब्लिक आहे. आपण पोहोचलोय आरवली रोड काय, आणि गाडी बघा कुठे नेले. प्लॅटफॉर्म इकडे एंड आहे, बघू शकता. आणि एवढं पुढे नेले गाडी, दोन डबे पूर्ण पुढे. बघा कितीला पोहोचलोय आपण. बघा इकडे बाय.
नाही, यांचं नाही.
आता पोहोचलोय आणि इथे अंधार आहे. पप्पा बाय. बघा लाईट आता लाईट मध्ये आहे आपण. चिकू पण आहे, चिकू. आलो आपल्या घराच्या इकडे गाईस. बघा आपलं घर, विकासाच्या घराचं काम चालू आहे. आलो आहे, ते अंधार आहे सध्या. इकडे एंड करूया. पोहोचलोय घरात, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला बाय.